मधल्या वेळेमध्ये मुलांना खाण्यासाठी काय द्यावं हा सर्वच आयांना पडणारा प्रश्न. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत एस टी स्टँडवर मिळतात ना अगदी तशी खारीमोरी. यासाठी आपण दोन कप इतके शेंगादाणे घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत आणि यामध्ये जवळजवळ दोन चमचे इतकं मीठ घालणार आहोत. तुम्हाला अगदी हवं असल्यास तुम्ही काय करू शकता, हे शेंगादाणे जे आहेत ना ते तुम्ही रात्रभर भिजवून ठेवू शकता मिठाच्या पाण्यामध्ये, परंतु आपल्याला इन्स्टंट पाच मिनिटांमध्ये हे kharmure तयार करायचे आहेत, त्यामुळे आपण इथे गरम पाणी घातलेलं आहे आणि आता आपण याला पाच मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. म्हणजे आपले शेंगादाणे या खाऱ्या पाण्यामध्ये छान भिजले पाहिजेत. आता आपण हा झाऱ्या घेणार आहोत आणि झाऱ्याच्या साहाय्याने हे पाणी निथळून घेणार आहोत आणि याला कॉटनच्या कपड्यावर पसरून घेणार आहोत. म्हणजे आता आपलं हे जे मीठ आहे हे आतपर्यंत, खारट मीठ जे आहे ते आतपर्यंत गेलेलं आहे आणि शेंगादाण्याला छान अशी मिठाची चव येणार आहे. आता हे शेंगादाणे जे आहे ते आपल्याला थोडेसे असे सुकून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूला कढईमध्ये आपण जवळजवळ एक अर्धा किलो इतकं मीठ घालणार आहोत आणि हे मीठ जे आहे ते आपल्याला छान तापून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपण ज्यावेळी हे शेंगादाणे भाजायला घेऊ त्यावेळी याचं आतमधलं जे टेम्परेचर आहे ते कॉन्स्टंट मेंटेन होईल आणि सगळ्या बाजूंनी शेंगादाण्यांना सारखीच अशी उष्णता लागेल. आता हे निथळून सुकलेले शेंगादाणे आपल्याला थोडे थोडे करून याच्यावर भाजायचे आहेत. खालची जी उष्णता आहे ती मंद आचेवर ठेवायची आहे आणि सतत हलवत आपल्याला सात ते आठ मिनिट हे शेंगादाणे भाजायचे आहेत. सुरुवातीला तुम्हाला असं लक्षात येईल की हे शेंगादाणे जे आहेत त्याला मीठ चिकटेल आणि जसे जसे ते भाजत येतील तसे तसे हे शेंगादाणे मीठ सोडायला लागतील आणि नंतर आपण या साह्य झाऱ्याच्या साह्याने अशा पद्धतीने हे मीठ जे आहे ते गाळून घ्यायचं आहे आणि शेंगादाणे जे आहेत म्हणजे kharmure जे आपले तयार झालेले आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. एकदा ते kharmure गार झाले की ते तुम्हाला अगदी कुरकुरीत तयार झालेले आहेत असं लक्षात येईल. वरच्या बाजूने तुम्ही ज्यावेळी साल काढता त्यावेळी तुम्हाला लक्षात येईल हे थोडेसे असे ब्राउनिश झालेले आहेत. एकदम खूप करपट असे आपल्याला करायचे नाहीत किंवा खूप जाळायचे नाहीत. या पद्धतीचा शेंगादाणा झाला की आपले शेंगादाणे हे व्यवस्थित kharmure व्यवस्थित तयार झालेले आहेत असं समजावं. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen तुमच्या मुलांना देखील असाच काहीतरी पौष्टिक खाऊ बनवायला तुम्हाला आवडतो ना, हे देखील कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.